की सुरुवातीच्या काळात ब्रिटिशांनी हिंदूंना झुकतं माप दिलं होतं आणि congress ची स्थापना झाल्यानंतर आता hindu शाणे झालेले आहेत, म्हणजे हिंदूंना शिंग फुटलेली आहेत असं congress असं सरकारला वाटायला लागलं. आणि त्यामुळे त्यांनी आता मुसलमानांना हाताशी धरून congress ला, म्हणजे सरकारच्या दृष्टिकोनातून हिंदूंच्या पक्षाला त्यावेळच्या पर्स्पेक्टिव्हनी कसं शह देता येईल त्यांना हे पाहायला सुरुवात केली. ब्रिटिश सरकारने congress चं ऐकलं, congress च्या मागण्या मान्य केल्या. आणि congress च्या मागण्यामध्ये दोन मुख्य मागण्या मी तुम्हाला सांगणार आहे की ज्याच्यामुळं अहमद खान आणि इतर लोकांनी दसका घेतला, ब्रिटिशांनी दसका घेतला. त्या दोन मागण्या म्हणजे कोणत्या? त्यातली एक महत्त्वाची मागणी म्हणजे अशी की भारतातल्या तरुणांना ICS परीक्षेला बसायची परवानगी दिली पाहिजे. आणि त्याचा अर्थ असा आहे की ते बसत नव्हते, हो बसायचे ना, पण त्यासाठी त्यांना इंग्लंड जायला लागायचं आणि इंग्लंडमध्ये गेल्यानंतर त्यांना ब्रिटिश तरुणांची स्पर्धा करायला लागायची आणि एकच वय होतं दोघांना सुद्धा. तर यांची मागणी काय होती, सुरेंद्रनाथ बॅनर्जी वगैरे बेसिकली bengali लोक त्याच्यामध्ये खूप होते ना, यांची मागणी अशी होती की नाही, भारतीय तरुणांची जर स्थिती पाहिली तर त्यांना शिक्षण वगैरे वगैरे मिळत नाही, त्यामुळे एकतर वयाची अट शिथिल करा पहिल्यांदा सरकारी परीक्षेसाठी, आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की त्याचबरोबर ती परीक्षा भारतात घ्यायची सोय करा, त्यासाठी इंग्लंडला जायची गरज नाही. आणि दुसरी म्हणणं म्हणजे दुसऱ्या मागण्या त्यांच्या ह्याच होत्या ना अनेक, की निवडणुकांमधून आमचे प्रतिनिधी जाऊ द्यात तिकडे, निवडून येऊ द्यात आणि आमच्या हातात आमचा कारभार द्या, ह्या दोन मागण्या होत्या. आता खरोखर जर त्या मागण्या मान्य केल्या गेल्या असत्या किंवा मान्य केल्या गेल्या तर काय होईल? सय्यद अहमद यांना असं वाटलं की मग bengali लोक एकतर ते निवडून येतील आणि दुसरं म्हणजे ते प्रशासनात पण जातील ICSची परीक्षा पास होऊन. म्हणजे bengali लोकांचं वर्चस्व, म्हणजे हिंदूंचंच पण bengali हिंदूंचं, म्हणून त्यांचा खरा दात होता bengali हिंदूंच्यावरती. आणि मग त्यांनी त्यांच्या लिखाणात bengali लोकांची खूप चेष्टा केलेली आहे. ब्रिटिशांनी bengali लोकांना प्रोत्साहन, म्हणजे bengali हिंदूंना प्रोत्साहन देण्याचे जे धोरण पत्करलं त्याचा फायदा हिंदूंना झाला. विशेषतः मुसलमानांची जमीनदारीची जी पद्धत होती, जमीन महसुलाची वगैरे, ती रद्द करून लॉर्ड कॉर्नवॉलिसने कायमधारा पद्धत आणली, परमनंट सेटलमेंट, आणि त्याचा फायदा हिंदूंना झाला. आणि hindu मोठमोठे जमीनदार झाले, हिंदूंच्याकडे पैसे वगैरे यायला लागले, हिंदूंचं एक कल्चरल ज्याला म्हणतो आपण सांस्कृतिक उत्थापन झालं आणि त्याच्यातनं जे निर्माण झालं, एक वर्ग निर्माण झाला, त्या वर्गाला भद्र लोक असं म्हटलं जातं. आता भद्र लोक हा जो वर्ग आहे तो अक्रॉस the caste होता. विवेकानंदांना शूद्र मानलं ना, त्यावेळेच्या ब्राह्मणांनी कुठे त्यांना स्थान दिलं? उलट ते जेव्हा तिकडे गेले ना परदेशामध्ये, अमेरिकेत वगैरे, तेव्हा इकडनं पत्र गेली, ठराव झाले पास, यांचा काही संबंध नाही, हे काय आमच्या धर्माचे प्रवक्ते नाही आहेत, यांना अधिकारच नाही बोलायचा. विवेकानंद प्रचंड अस्वस्थ झाले. मग विवेकानंद ब्राह्मणांना आव्हान देतात की अरे आम्ही क्षत्रिय आहोत, शूद्र काय समजता तुम्ही आम्हाला, आमच्यामध्ये जनक निर्माण झाला की ज्यांनी ब्राह्मणांना शिकवलं, हे विवेकानंद सांगतायत. आता अशा प्रकारचा भद्र लोकांचा वर्ग महाराष्ट्रात निर्माण झाला का?
याचं उत्तर नाही. मध्यमवर्ग झाला असेल पण तो त्या प्रकारचा नाही. का? कारण आपल्याकडे जाती वैमनस्य थांबलं नाही बघा. म्हणजे तिथं ब्राह्मण आणि कायस्थानी जुळून घेतलं, आपल्याकडे तसं झालं का? आपल्याकडे झालं नाही. शिवाजी महाराजांच्या काळापासून बाळाजी आवजी चिटणीस यांना क्षत्रियाचा वर्ण द्यायला तयार नव्हते तिथले ब्राह्मण. मग गागा भट्टाला येऊन ते सांगायला लागलं. तिथे उलट कायस्थ आणि ब्राह्मण यांच्यामधला वाद झाला. महात्मा ज्योतिराव फुले यांनी ज्या वेळेला सत्यशोधक समाज काढला तेव्हा तिथे कुणी कायस्थ नव्हतं, त्याच्यामध्ये कायस्थांच्यापर्यंत गेलेलंच नव्हतं. तो बहुजन समाजाचा म्हणजे शिक्षणाच्या दृष्टिकोनातून मागासलेल्या अशाच लोकांचा समाज होता. पण आता काय चित्र दिसते आपल्याला, हळूहळू कायस्थ पण तिकडे जायला लागले सत्यशोधकांच्यामध्ये. आणि तो पहिला कायस्थ म्हणजे केशव सीताराम ठाकरे. आणि त्यांनी ब्राह्मणांच्या इतिहास लेखनाला आव्हान दिलं, विशेषतः कोकणस्थ ब्राह्मणांच्या. राजवाड्यांचा प्रतिवाद करणारा तरुण म्हणजे तेच ते. त्यांनी जे वर्तमानपत्र त्या काळामध्ये चालवलं प्रबोधन, आणि प्रबोधनकार म्हणून ते प्रसिद्ध झाले. मग तिथे तुम्हाला कायस्थ आणि ब्राह्मण यांच्यामधला संघर्ष दिसेल. नमस्कार, मी sadanandmore. Maharashtramanthan अंतर्गत सत्ता संवाद मसलते मसनत या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आणि आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भारतीय जनता पक्ष, स्वातंत्र्य लढा, congress आणि सत्ता संघर्ष सत्ता संवाद यांच्या संदर्भात काही एक वेगळं विवेचन करतो. आपण मागच्या आपल्या व्हिडिओमध्ये की सुरुवातीच्या काळात ब्रिटिशांनी हिंदूंना झुकतं माप दिलं होतं आणि congress ची स्थापना झाल्यानंतर आता hindu शाणे झालेले आहेत, म्हणजे हिंदूंना शिंग फुटलेली आहेत असं congress असं सरकारला वाटायला लागलं. आणि त्यामुळे त्यांनी आता मुसलमानांना हाताशी धरून congress ला म्हणजे सरकारच्या दृष्टिकोनातून हिंदूंच्या पक्षाला त्यावेळच्या पर्स्पेक्टिव्हनी कसं शह देता येईल त्यांना हे पाहायला सुरुवात केली. हा तो मुद्दा आहे. आणि अर्थात त्यावेळच्या मग congress पक्षामधल्या hindu धुरीणांना असं वाटायला लागलं, hindu धुरीणांना, की आपण तसे नाही आहोत, आपण फक्त हिंदूंचे नाही आहोत, आपला पक्ष हिंदूंचा पक्ष नाही आहे, आपला पक्ष भारतातल्या सगळ्या लोकांचा आहे. त्यामुळे हिंदूंनी जसं आलं पाहिजे, उतरलं पाहिजे या लढ्यामध्ये, तसं मुसलमानांनीही उतरलं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका घ्यायला सुरुवात केली. मग त्या भूमिकेला काही लोक मुसलमानांचा अनुनय म्हणतात, कुणी आणखीन दुसरं काही म्हणतं, सवलतीचं राजकारण वगैरे, त्या अनेक गोष्टी आहेत वेगवेगळ्या, त्याची चर्चा आता मी इथे करणार नाही. पण मग ह्याची सुरुवात जास्त करून कुठे झाली तर ती बंगालमध्ये झाली. आणि त्याच वेळेला इकडे महाराष्ट्रामध्ये सुद्धा congress ची स्थापना झाली, पण तिकडच्या मुसलमानांना लक्षात घ्या, तिकडच्या मुसलमानांना म्हणजे जशी हिंदूंच्या वर्चस्वाची भीती वाटत होती बंगालमधल्या आणि काही प्रमाणात उत्तरेमधल्या, आणि त्याचा परिपाक म्हणून इकडे सर सय्यद अहमद खान यांनी अलीगड कॉलेज आणि अलीगड युनिव्हर्सिटी काढली आणि तिकडे दुसऱ्या बाजूला मुस्लिम लीग नावाची एक संस्था ब्रिटिश सरकारच्या आश्रयानं, आशीर्वादानं, प्रोत्साहनानं सुरू झाली की त्या संघटनेनं, त्या पक्षाने नंतर तो पक्ष झाला, आता राजकीय पक्ष, congress ला विरोध केला पाहिजे ही ती भूमिका होती. आता ही जी भूमिका आली ना पहिल्यांदा, ती कोणाच्या विरोधामध्ये जास्त करून आली लक्षात घ्या. सय्यद अहमद किंवा तसे तत्सम जे लोक होते त्यांच्या दृष्टिकोनातून खरोखर ब्रिटिश सरकारने congress चं ऐकलं, congress च्या मागण्या मान्य केल्या. आणि congress च्या मागण्यामध्ये दोन मुख्य मागण्या मी तुम्हाला सांगणार आहे की ज्याच्यामुळं अहमद खान आणि इतर लोकांनी दसका घेतला, ब्रिटिशांनी दसका घेतला. त्या दोन मागण्या म्हणजे कोणत्या? त्यातली एक महत्त्वाची मागणी म्हणजे अशी की भारतातल्या तरुणांना ICS परीक्षेला बसायची परवानगी दिली पाहिजे. आणि त्याचा अर्थ असा आहे की ते बसत नव्हते, हो बसायचे ना, पण त्यासाठी त्यांना इंग्लंड जायला लागायचं आणि इंग्लंडमध्ये गेल्यानंतर त्यांना ब्रिटिश तरुणांशी स्पर्धा करायला लागायची आणि एकच वय होतं दोघांना सुद्धा. तर यांची मागणी काय होती, सुरेंद्रनाथ बॅनर्जी वगैरे बेसिकली bengali लोक त्याच्यामध्ये खूप होते ना, यांची मागणी अशी होती की नाही, भारतीय तरुणांची जर स्थिती पाहिली तर त्यांना शिक्षण वगैरे वगैरे मिळत नाही, त्यामुळे एकतर वयाची अट शिथिल करा पहिल्यांदा सरकारी परीक्षेसाठी, आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की त्याच बरोबर ती परीक्षा भारतात घ्यायची सोय करा, त्यासाठी इंग्लंडला जायची गरज नाही. म्हणजे भले रवींद्रनाथ टागोरांचे थोरले भाऊ गेले असतील सत्येंद्रनाथ टागोर, कारण ते श्रीमंत आहेत, टागोर घराणं म्हणजे गर्भश्रीमंत, तसं सामान्य माणसाला जमेल का तरुणाला भारतातल्या, जे ब्रिटिश तरुणाला जमू शकतं सामान्य, म्हणून ती एक त्यांची मागणी होती. आणि दुसरी मागणी म्हणजे दुसऱ्या मागण्या त्यांच्या ह्याच होत्या ना अनेक, की निवडणुकांमधून आमचे प्रतिनिधी जाऊ द्यात तिकडे, निवडून येऊ द्यात आणि आमच्या हातात आमचा कारभार द्या, ह्या दोन मागण्या होत्या. आता खरोखर जर त्या मागण्या मान्य केल्या गेल्या असत्या किंवा मान्य केल्या गेल्या तर काय होईल? सय्यद अहमद यांना असं वाटलं की मग bengali लोक एकतर ते निवडून येतील आणि दुसरं म्हणजे ते प्रशासनात पण जातील ICSची परीक्षा पास होऊन. म्हणजे bengali लोकांचं वर्चस्व म्हणजे हिंदूंचंच पण bengali हिंदूंचं, म्हणून त्यांचा खरा दात होता bengali हिंदूंच्यावरती. आणि मग त्यांनी त्यांच्या लिखाणात bengali लोकांची खूप चेष्टा केलेली आहे की ते कोण राज्य करणार, त्यांनी कधी राज्य केले का, राज्य राजपूतांनी केलं, बघा बरं का, राज्य मुसलमानांनी केलं, पण ते राजपूतांना सुद्धा आपल्यात ओढतात की आपण बंगाल्यांना विरोध करूयात. आणि मग त्याचा परिणाम काय झाला की bengali बाबू म्हणजे ते साधा याचा तलवार वगैरे तर सोडाच, परंतु जेवणाच्या टेबलावरची जरी सुरी पाहिली तरी ती घाबरून टेबलाखाली लपतील.
आणि त्यांना येतं काय दुसरं, एकतर ते बकबक करतात, लक्षात घ्या, कारण त्यांचं इंग्रजी चांगलं असायचं, ते उत्तम बोलायचे फरड इंग्रजी, म्हणून बकबक. आणि ते गिजगिज करतात. लिहिताना टाकाचा आवाज कागदावरती येतो, तो गिजगिज असतो, याच्यापेक्षा त्यांना अधिक काही येत नाही, म्हणून त्यांचं राज्य आम्ही एंटरटेन करणार नाही. आणि हो राजपूत तुम्ही करणार का? अशा प्रकारचं लेखन सय्यद अहमदनी केलं. आता जसं तिकडे बंगालमध्ये ज्या कोणाचं वर्चस्व होतं ते धर्माने हिंदू होते. महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे आणि महाराष्ट्र आणि बंगाल यांच्यामध्ये काय साम्य भेद आहे? महाराष्ट्रातल्या लोकांचं राज्य जे गेलं ना ते बंगालसारखं नव्हतं गेलेलं. बंगालमध्ये त्याच्यापूर्वी ब्रिटिश येण्याच्या पूर्वी मुसलमानांचंच राज्य होतं. तशी गोष्ट महाराष्ट्राची नाही. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या लोकांचं स्वराज्य होतं, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं, आणि ते साम्राज्य झालेलं होतं जवळजवळ. आणि आता हिंदुस्थानात त्यांचं राज्य स्थापन होईल संपूर्ण जवळजवळ, अशा प्रकारची परिस्थिती होती. त्यामुळे bengali लोकांचा प्रतिसाद आणि marathi लोकांचा प्रतिसाद ब्रिटिश सत्तेला दिलेला याच्यामध्ये फरकच असणार. हे मुळातच स्वातंत्र्य लोक होते. त्यामुळं प्रत्यक्षात bengali लोकांना ब्रिटिश सत्तेचा फायदा, आता फायदाच म्हटला पाहिजे कारण आधुनिक शिक्षण वगैरे वगैरे या अर्थाने जेव्हा मिळाला तेव्हा 1757ला प्लासीची लढाई झाली. लक्षात घ्या मुद्दा, 1757 ज्या वेळेला राघोबा दादा अटकेपार झेंडे लावायला गेले होते, म्हणजे देशाचं रक्षण करायला, म्हणजे दिल्लीचं तख्त ताब्यात ठेवायला, त्यावेळेला तिकडे ब्रिटिशांनी क्लाईव्हनी प्लासीची लढाई जिंकून बंगालचा प्रांत आपल्याकडे घेतला, बादशाकडून दिवाणी मिळवली आणि बक्सरच्या लढाईमुळे हे आणखीन घट्ट झालं. हे लक्षात घ्या, ब्रिटिशांच्याकडं तो आला बंगाल 57 साली आणि महाराष्ट्र ब्रिटिशांच्याकडे गेला ते जवळजवळ 1818 साली. म्हणजे इतका बंगाल आधुनिक पॉईंट ऑफ व्ह्यूनी, आधुनिक शिक्षण वगैरे, इंग्रजी भाषा, युरोपचा परिचय या अर्थाने महाराष्ट्रापेक्षा 50-60 वर्ष पुढे होता. तर पहिल्यांदा महाराष्ट्राला तो बॅकलॉग भरायचा होता आणि तो फार लवकर भरला महाराष्ट्राने, अक्षरशः 10-15 वर्षामध्ये भरला आणि bengali लोकांच्या तो जवळ नव्हे तर पुढे यायला लागला. आणि हे बंगालच्याच माणसांनी कबूल केलेलं आहे. मी सांगितलं होतं पूर्वी आपल्या एखाद्या व्हिडिओमध्ये की 1919मध्ये जे शिवचरित्र लिहिलं जे जुन्या सरकारने, की जे bengali होते, त्याच्यात त्यांनी मान्य केलेलं आहे की आज तिला महाराष्ट्रातले मराठे हे देशात अग्रेसर आहेत. म्हणजे बंगाल्यांना पुढे मागे टाकलं त्यांनी आणि हे लवकरच होईल हे भाकीत राजाराम शास्त्री भागवतांनी काहीतरी 1905 वगैरेच्या दरम्यान केलेलं आहे. हे लक्षात घ्या, किंबहुना त्याच्या अगोदर केलेलं आहे. हा कॉन्फिडन्स आहे मराठ्यांचा. पण माझा मुद्दा तो नाही, माझा मुद्दा फरक जो आहे ना तो वेगळ्या प्रकारचा मला तुम्हाला सांगायचा आहे. तो वेगळ्या प्रकारचा फरक असा आहे की ब्रिटिशांनी bengali लोकांना प्रोत्साहन, म्हणजे bengali हिंदूंना प्रोत्साहन देण्याचे जे धोरण पत्करलं त्याचा फायदा हिंदूंना झाला. विशेषतः मुसलमानांची जमीनदारीची जी पद्धत होती, जमीन महसुलाची वगैरे, ती रद्द करून लॉर्ड कॉर्नवॉलिसने कायमधारा पद्धत आणली, परमनंट सेटलमेंट, आणि त्याचा फायदा हिंदूंना झाला.
आणि hindu मोठमोठे जमीनदार झाले, हिंदूंच्याकडे पैसे वगैरे यायला लागले, हिंदूंचं एक कल्चरल ज्याला म्हणतो आपण सांस्कृतिक उत्थापन झालं आणि त्याच्यातनं जे निर्माण झालं एक वर्ग निर्माण झाला, त्या वर्गाला भद्र लोक असं म्हटलं जातं. आता भद्र लोक हा जो वर्ग आहे तो अक्रॉस the caste होता. बंगालमधल्या पुढे असणाऱ्या जाती कोण, तर इथे जात आणि वर्ग यांच्यामधला मुद्दा येतो बरं का. म्हणजे ब्राह्मण तर होतेच होते, काय ते चटर्जी, बॅनर्जी, टागोर वगैरे वगैरे ते काय ते होतेच, म्हणजे चट्टोपाध्याय, बंदोपाध्याय असं ठाकूर. आणि दुसरी जी जात होती ती म्हणजे कायस्थांची जात होती. आता कायस्थांची जात तुम्हाला कशी काय शिकली विकली एवढी, त्याचं कारण आहे कायस्थ हे बेसिकली कारकुनी करणारे लोक, म्हणजे सरकारी नोकरीमध्ये, आणि त्यांचा पर्शियनवरती प्रचंड त्यांचं प्रभुत्व असायचं, विशेष करून लिहिण्यामध्ये पर्शियन भाषा, ती लिपी त्याच्यामध्ये. त्यामुळं मुसलमानांच्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये कायस्थांना स्थान असायचंच ना, मग कायस्थ शिकलेले की आता फक्त मुद्दा काय येईल की पर्शियनच्या ऐवजी ते आता इंग्रजी शिकणार. ब्राह्मणांचा काय मुद्दा येईल, ते संस्कृतच्या ऐवजी इंग्रजी शिकणार. आणि तिसरे होते वैद्य. आता ते म्हणाले वैद्यांचा काय संबंध? अहो वैद्य म्हणजे वैद्यकीय कुठल्या प्रकारची, तर भारतीय म्हणजे आयुर्वेद. आता आयुर्वेद शिकायचं असेल तर तुम्हाला संस्कृत आलं पाहिजे, मग तुम्हाला चरक संहिता वाचता आली पाहिजे, तुम्हाला सुश्रुत कळला पाहिजे, तुम्हाला वाग्भट समजला पाहिजे. मग तेवढ्यापुरतं कळणं त्यांना संस्कृत यायचं ना, त्यामुळे हे शिकलेले लोक आहेत. आणि सुरुवातीला ब्राह्मण त्यांना शूद्र मानायचे, विवेकानंदांना शूद्र मानलं ना, त्यावेळी त्या ब्राह्मणांनी कुठे त्यांना स्थान दिलं? उलट ते जेव्हा तिकडे गेले ना परदेशामध्ये, अमेरिकेत वगैरे, तेव्हा इकडनं पत्र गेली, ठराव झाले पास, यांचा काही संबंध नाही, हे काय आमच्या धर्माचे प्रवक्ते नाही आहेत, यांना अधिकारच नाही बोलायचा. विवेकानंद प्रचंड अस्वस्थ झाले. मग विवेकानंद ब्राह्मणांना आव्हान देतात की अरे आम्ही क्षत्रिय आहोत, शूद्र काय समजता तुम्ही आम्हाला, आमच्यामध्ये जनक निर्माण झाला की ज्यांनी ब्राह्मणांना शिकवलं, हे विवेकानंद सांगतायत. तर हा झगडा होता तिथे. पण ब्रिटिश सरकारच्या त्या धोरणामुळं त्या तिन्ही लोकांनी पाहिले की या आपापसात भांडणं बरोबर नाही आहेत, आपण एक होऊ. आणि त्या जातीमधनं वर्ग निर्माण झाला भद्र समाज. त्यांनी हे आपापसातली भांडणं आहेत ना ती बाजूला ठेवली. तर तुम्हाला मी सगळ्यात इंटरेस्टिंग प्रतीक सांगतो बघा, फार इंटरेस्टिंग आहे. अछूत कन्या सिनेमा किती लोकांनी पाहिला तुमच्यापैकी मला माहीत नाही. अशोक कुमार, ते देविका राणी वगैरे त्यांचा तो सिनेमा आहे, 40-45 सालच्या आसपास असेल की माझं तरी. तर तेव्हाची परिस्थिती तुम्हाला सांगतो मी, म्हणजे हे अवशेष होतेच ना. आणि अर्थात त्याचं बॅकग्राऊंड त्या सिनेमाच्या चित्रीकरणाच्या पूर्वी काही वर्ष अगोदरची स्टोरी आहे ना ती. तर ते ब्राह्मणाच्या घरामध्ये जेव्हा ते लोक येतात बाहेरचे पाहुणे, तेव्हा त्यांना ओढण्यासाठी म्हणजे पाहुण्याच्या अर्थ भाग म्हणून हुक्का असतो होता, म्हणजे जमीनदारांच्या, ब्राह्मणाच्या म्हणजे ब्राह्मण जमीनदारांच्या, तर तो कॉमन हुक्का असायचा, म्हणजे कुणी आला तर त्याला संयुक्तपणे ते लोक एकमेकांना द्यायचे. राजस्थानातही पद्धत आहे.
तर एक आणखीन तिथे हुक्का होता शेजारी, तर तो कशाला एक असताना, तर तो हुक्का म्हणजे कायस्थासाठी आहे. म्हणजे कायस्थाला ब्राह्मणांच्या हुक्क्यात भागीदारी नाही, कारण ते खालच्या वर्णाचे मानले गेले ना. हे तिथे होतं, ते त्यांनी हळूहळू बाजूला ठेवलं आणि मग ते सगळे मिळून एकत्र आले. आणि मग आता काय सांगायचं, त्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घ्यायला सुरुवात केली. पण त्याचं कारण अगोदर श्रीमंत अशा प्रकारचा एक वर्गनिर्मिती, एक जाणता समाज, कॉन्शियस असणारा, स्वतःच्याबद्दल ज्याला कळलेलं आहे सगळं, जग कळलेलं आहे, असे ते लोक झाले होते. आता अशा प्रकारचा भद्र लोकांचा वर्ग महाराष्ट्रात निर्माण झाला का? याचं उत्तर नाही. मध्यमवर्ग झाला असेल पण तो त्या प्रकारचा नाही. का? कारण आपल्याकडे जाती वैमनस्य थांबलं नाही बाबा. म्हणजे तिथं ब्राह्मण आणि कायस्थानी जुळून घेतलं, आपल्याकडे तसं झालं का? आपल्याकडे झालं नाही. शिवाजी महाराजांच्या काळापासून बाळाजी आवजी चिटणीस यांना क्षत्रियाचा वर्ण द्यायला तयार नव्हते तिथले ब्राह्मण. मग गागा भट्टाला येऊन ते सांगायला लागलं. इंटरेस्टिंग गोष्टी आहेत फार. त्याच्यानंतर तुम्हाला पुढचा टप्पा सांगतो. मधल्या काळात सगळं झालं, सेटल झालं, त्यातल्या त्यात सगळ्यांना सगळ्यांचे बऱ्यापैकी अधिकार मिळाले. खाजगीत कुणी काही कुजबुजत असेल वगैरे गॉसिपच्या लेवलला तो भाग वेगळा. हे चाललं ना बऱ्यापैकी. म्हणजे मी तुम्हाला नेहमी सांगतो की पहिल्या 3 पेशव्यांच्या पर्यंत हे लोक बऱ्यापैकी एकत्र असायचे, विशेषतः मराठी आणि ब्राह्मण. पुढे नंतरचे 3 पेशवे झाले, त्यांच्या काळामध्ये हळूहळू ब्राह्मणांमधल्या ब्राह्मणांनी पण उचल खाल्ली. ते सांगायला लागले या लोकांना की तुम्हाला हा अधिकार नाही, तुम्हाला तो अधिकार नाही, तुम्ही षटकर्माचे अधिकारी नाही आहात, तुम्ही असं धोतर नेसू नका, तुम्ही असं गंध लावू नका, तुम्ही वेदोक्त मंत्र म्हणू नका. आणि त्यामुळे सगळ्यात जर दुखावले गेले असतील कोणतं, ते काय असतं दुखावले गेले. आणि मग बघा, तुम्हाला एक दुसरी एक जातीय गंमत सांगतो या ठिकाणी. पेशव्यांच्या मधले जे मुख्य लोक असायचे ना, म्हणजे मुख्य प्रवाह म्हणतो आपण, म्हणजे उदाहरणार्थ नानासाहेब पेशव्यांच्या नंतर आपल्याला peshwai मिळावी म्हणून प्रयत्न करणारा राघोबा आहे, थोरल्या बाजीरावांचा तो मुलगा, या पद्धतीने निश्चितपणे. आणि त्याला काही जमलं नाही, थोरले माधवराव आले. मग थोरल्या माधवरावांच्या नंतर सुद्धा आपण बघतो की नारायणराव पेशवे झाले. नारायणरावाच्या नंतर परत सवाई माधवराव आला. दरवेळेला राघोबाला वाटायचं की आपण आलं पाहिजे, पण तो यायचं नाही. मग राघोबांनी आपली वेगळी लॉबी तयार केली अंतर्गत, पेशवाईच्या अंतर्गत. आता राघोबाच्या लॉबीमध्ये त्याला सपोर्ट करणारे लोक कोण होते राघोबाला? तर ते सगळे कोकणस्थ नसलेले ब्राह्मण होते, म्हणजे देशस्थ होते, सखाराम बापू बोकील यांच्यासारखे. काय असतं मंडळी होती, सखाराम हरी गुप्ते वगैरे अशा प्रकारची इत्यादी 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 वगैरे वगैरे वगैरे. सांगायचा मुद्दा माझा असा आहे की हे peshwai जातीयवादाची लागण झाल्यामुळं आपल्याकडे अक्रॉस the caste अशा वर्गाची निर्मिती होणं अवघड होतं, की जे बंगालमध्ये झालं. बंगालमध्ये सगळेच गुलाम होते ना अगोदर.
इस्लामी राजवट असल्यामुळं. तसं आपल्याकडे नव्हतं. इकडे अधिकारारूढ कोण होतं अधिकारावरती? तर ब्राह्मण होते, त्यातल्या त्यात परत कोकणस्थ होते. या गोष्टी होत गेल्या आपल्याकडे. म्हणून आपल्याकडे bhadraloka bengali लोकांच्या सारखा निर्माण झाला नाही. हे सामाजिक कारण आणि अर्थात आर्थिक कारण. तशा प्रकारची सेटलमेंट आपल्याकडे नाही राहत, त्याला आपण कायमधारा वगैरे वगैरे म्हणतो. हे आर्थिक कारण. तर ती कारणं बाजूला सोडू आपण. मुद्दा असा आहे की इथे अशा प्रकारचं न होता इथे उलट कायस्थ आणि ब्राह्मण यांच्यामधला वाद झाला. महात्मा ज्योतिराव फुले यांनी ज्या वेळेला सत्यशोधक समाज काढला तेव्हा तिथे कुणी कायस्थ नव्हतं, त्याच्यामध्ये कायस्थांच्यापर्यंत गेलेलंच नव्हतं. तो बहुजन समाजाचा म्हणजे शिक्षणाच्या दृष्टिकोनातून मागासलेल्या अशाच लोकांचा समाज होता. पण आता काय चित्र दिसते आपल्याला, हळूहळू कायस्थ पण तिकडे जायला लागले सत्यशोधकांच्यामध्ये. आणि तो पहिला कायस्थ म्हणजे केशव सीताराम ठाकरे. आणि त्यांनी ब्राह्मणांच्या इतिहास लेखनाला आव्हान दिलं, विशेषतः कोकणस्थ ब्राह्मणांच्या. राजवाड्यांचा प्रतिवाद करणारा तरुण म्हणजे तेच ते. त्यांनी जे वर्तमानपत्र त्या काळामध्ये चालवलं प्रबोधन, आणि प्रबोधनकार म्हणून ते प्रसिद्ध झाले. मग तिथे तुम्हाला कायस्थ आणि ब्राह्मण यांच्यामधला संघर्ष दिसेल. या कारणामुळं आपल्याकडे bhadraloka नावाचा मध्यमवर्गीय खरा समाज निर्माण झालेला नाही. त्याचे आपल्याला तोटे पण झाले आणि जे आपण आत्तापर्यंत बघतोय ना, हा वेगळा मुद्दा झाला. पण मी हे सगळं कशासाठी सांगत होतो की मला 1925 साली ज्या वेळेला डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली तेव्हा नेमकं सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, राजकीय, धार्मिक वातावरण काय होतं ते सांगायचं आहे. आणि हे सांगणं मी पुढच्या भागात सुद्धा चालू ठेवीन. धन्यवाद.